सध्या जी बी एस या आजाराने झोप उडवलेली आहे. काहींच्या मते हा जो आजार आहे तर तो दूषित पाण्यामुळं वाढतोय, काहींच्या मते चिकन आणि इतर जे पदार्थ आहेत ते खाल्ल्यामुळं हा आजार पुण्यामध्ये सध्या वाढत आहे अशा पद्धतीनं सांगण्यात येत आहे. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यामागचे कारण सांगितलं की चिकनमधून हा आजार पसरतोय, मात्र दुसऱ्या बाजूला पाण्यामधून देखील, दूषित पाण्यामधून देखील हा आजार पसरत असल्याचं सांगण्यात येत आहे. आता सध्या मी खडकवासला धरणाच्या परिसरामध्ये आहे आणि या परिसराच्या इथं आल्यानंतर काही स्थानिक या या ठिकाणचे नेते आहेत, काही या ठिकाणचे राजकीय कार्यकर्ते आहेत, प्लस काही नागरिक आहेत, यांनी असा दावा केलेला आहे की या धरणामध्ये ड्रेनेजचं पाणी जे आहे तर ते थेट सोडलं जात आहे, तर त्याच्यामुळे हे सगळं आजार वाढतोय अशा पद्धतीची शक्यता एक त्यांनी वर्तवलेली आहे. नेमका काय प्रकार आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊयात. सर, काय नेमकं घडलंय इथं, कशा पद्धतीनं चालू आहे सगळं?
एकंदरीत आता जी बी एस रोगाच्या प्रादुर् प्रादुर्भाव तुम्ही पाहताय की आज मी त्याला पाहिलं तर DIAT आमची एक सरकारी आर्मीची संस्था आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक वरची जी गावं आहेत त्या गावांचं काही ड्रेनेज आउटलेट ते सोडलेलं आहे. काही रेस्टॉरंट आहेत, काही रिसॉर्ट आहेत किंवा अजून काही फार्म हाऊसेस आहेत, ह्याच्यामधले खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचं थेट पाणी नदीमध्ये मिसळलं जातं आहे. त्याच्यामुळे जी बी एस हे आत्ता निर्माण झालेलं संकट आहे, परंतु हे वर्षानुवर्षापासून हे पाणी आलेलं आहे. हे पाणी थांबवण्यासाठी राज्य शासनाने काहीतरी अहवाल कार्यक्षमतेने अहवाल तयार केला पाहिजे, प्रत्येक ग्रामपंचायतीला निधी दिला पाहिजे. तो निधी दिल्यानंतर बाबा काहीतरी प्रत्येकाचे एस टी पी प्लॅन्ट बसतील किंवा ज्या अशा DIAT किंवा वेंकीसारख्या संस्था आहेत ह्यांचे एस टी पी प्लॅन्ट आहेत का नाही ह्याची चौकशी केली पाहिजे किंवा त्यांनाही एस टी पी प्लॅन्ट करण्यासाठी बंधनकारक केलं पाहिजे. ह्या पद्धतीने हा कुठेतरी होणारा रोग जर पाण्यापासून होत असेल तर हा निश्चित हा रोग त्याला कुठेतरी अटकावील असं आम्हाला वाटतंय. अशा पद्धतीने हे काम चाललं पाहिजे. परंतु राज्य शासनाला फक्त चर्चा होती आहे आणि त्याच्यापुढं काही इम्प्लिमेंट होत नाही. पण कुठंतरी आता पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी याच्यामध्ये या प्रकार लक्ष घातलेलं आहे असं म्हटलं म्हणतायत किंवा आता त्यांनी या प्रकार अधिक गांभीर्याने घेतलं पाहिजे. कारण आता हा जी बी एस पुण्यामध्ये दोनशे अडुसष्ट लोक जी बी एसने त्रस्त आहेत. आता एकशे चार लोकांना डिस्चार्ज झाला, दीडशे लोक आजही हॉस्पिटलाइज आहेत. आता तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने इथं जर पाण्याची अशी अवस्था आहे, हे बघा, हे पाणी थेट धरणामध्ये येते, ड्रेनेज आहे सर्व, आणि हे ड्रेनेजचं पाणी एवढं वाटतं एवढं नागरिकांच्या जीवाला किती भयानक याच्या त्रास होईल याचा विचार न केलेला बरा. म्हणूनच ह्याच्यावरती कुठेतरी कार्यवाही होऊन एस टी पी प्लॅन्ट झाले पाहिजे, तरच कुठेतरी नागरिकांना एक पुणे संपूर्ण पुणे शहराला चांगला पिण्याचा पाण्याचा पुरवठा होईल असं वाटतंय, असं माझं म्हणणं आहे.
बरं, आता या ठिकाणी जे जिथं आपण आहोत तिथं प्रामुख्यानं कुठून पाणी येतंय आणि काय कसं कुठून कुठून पाणी येतंय?
काय जी आता ही DIAT जी संस्था आहे, आमच्या म्हणण्यानुसार या DIAT संस्थेच्या माध्यमातून जे काही बंगले आहेत किंवा आत्म ऑफिसर मेस आहेत किंवा जिथं जे वर्किंग चालतं ह्यांच्या थेट आउटलेट ह्या पाण्यामध्ये येताना दिसत आहेत, असं तरी आता हे सगळं दिसतंय. जर एस टी पी प्लॅन्ट असता तर हे पाणी दिसलं असतं का? नाही. एस टी पी प्लॅन्ट इथं नाही आहे म्हणून हे पाणी थेट धरणामध्ये मिसळतं असं आमचं थेट म्हणणं आहे.
अ, या ठिकाणी अ, गावातलं पण जे ग्रा गावं आहेत या ठिकाणचं, त्याचं ड्रेनेजचं पाणी थेट येतं आहे. आता पालिकेच्या अंदर अंतर्गत अ, काही गावांचा समावेश झाला आहे, त्यांची काय व्यवस्था केली नाही का?
पालिकेची व्यवस्था आहे, पण ह्या आता बत्तीस गावं जी घेतात त्याच्या अंडरमध्ये हा एरिया तो जी बी एसचा जो आजार आत्ता प्रादुर्भाव झाला आहे, जी बत्तीस गावं घेतात त्या बत्तीस गावामध्ये ह्याचं जास्त प्रमाण दिसतंय, म्हणजे पुण्याच्या पश्चिम भागाला.
हं, हं, हं,
पण या ठिकाणी पालिकेच्या प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही आहे.
हं,
म्हणजे कचऱ्याचं, आता तुम्ही या बाजूला पाहिलं ना तर सगळीकडे कचरा आणून लोकं फेकतात.
हं, हं,
याच्या मागचं कारण काय माहिती आहे का? कारण की ज्या ठिकाणी कचरा कुंडी आहे त्या ठिकाणी कचरा स्वीकारला जात नाही तुम्हाला सांगतो पालिकेकडनं.
हं,
त्या ठिकाणी तिथे कर्मचारी बसून तो कचरा टाळतात. मग हे हॉटेलवाले, व्यावसायिक, चायनीजवाले किंवा टपऱ्यावाले ह्यांचा जो कचरा आहे ते कचरा आणतात आणि या आजूबाजूला तुम्ही जर पाहिलं तर सगळीकडे हा असा कचरा टाकतात.
हं, हं,
पण याच्यामुळे हे प्रदूषण हे थांबणार नाही तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यामध्ये काय झालं आहे, म्हणजे सरकार येते, सरकार फक्त आता हे फॉर्मॅलिटी करतात, अधिकारी येते, तुम्ही न्यूजपेपरला देता, पण ह्याच्यावर कारवाई कुणाकडनंच होत नाही तुम्हाला सांगतो.
हं, हं. का कारवाई होत नाही?
म्हणजे कारण की सगळेच गाफील आहेत, नागरिक पण गाफील आहेत तुम्हाला सांगतो.
हं,
आज आता हे झालं, ह्याच्या अगोदर राजकीय आमदार, खासदार, सगळे नगरसेवक, सगळे आयुक्त येऊन गेले, पण ह्याच्या पुढे कारवाई काय कारवाई काय?
हं,
DIAT सारखी केंद्रीय संस्था म्हणजे जबाबदारी पूर्ण असलेली संस्था आहे, पण ते पण एवढं गाफील नागरिकांच्या प्रश्नाशी घेते.
हं,
तुम्ही जर समोर पाहिलं तर या समोर ठिक या समोर म्हणजे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर फक्त भिंत दिसते पाण्याची.
हं. बरोबर.
म्हणजे मूळ पाण्याच्या ठिकाणीच डायरेक्ट एवढं मोठं ड्रेनेज सोडलेलं आहे की त्याचं लाखो लिटर ड्रेनेज रोजचं येते तुम्हाला सांगतो.
हं,
आता गव्हर्नमेंटकडनं ह्या DIAT संस्थेला सिवेज मॅनेज करण्यासाठी काहीतरी निधी येत असेलच नक्की, त्याची माहिती काढली तर.
बरोबर. हं, हं,
पण हे करणार कोण? कोणाला लक्ष नाही आहे.
हं,
म्हणजे प्रशासन प्रशासनाच्या नादात आहे आणि राजकीय लोक त्यांच्या नादात आहे तुम्हाला सांगतो.
हं, हं,
आणि सर्वसामान्य माणूस एवढा त्रस्त घेतलेला या गोष्टीकडे त्याला लक्ष नाही तुम्हाला सांगतो.
हं,
तुम्ही जर आज तुम्ही ह्या बत्तीस गावांपैकी ही जी पश्चिम ह्या भागातली गावं आहेत, आज तुम्ही ह्या ड्रेन ह्या धरणाच्या बाजूने कुठं पाहिलं तर संरक्षण भिंत कुठंच नाही तुम्हाला सांगतो.
हं. बरं.
कुठल्याच गोष्टीचं कशाचंच कोणाचं काही नियोजन नाही. पुणे शहराला पाणी पुरवठा करणारं एकमेव धरण फक्त म्हणजे हे खडकवासला धरण आहे, दुसरी सोय अजून नाही आहे तुम्हाला सांगतो.
हं, हं,
अडीच टी एम सीची जी कॅपॅसिटी आहे त्याच्यामध्ये एवढा गाळा भरला गेलेला आहे साहेब, तुम्हाला सांगतो की आज ती फक्त एक टी एम सीवर आहे, अंदाजे सांगतो, म्हणजे मी कॅल्क्युलेट करत नाही, एवढा गाळा भरलेला आहे.
हं, हं,
पण पुणे महानगरपालिका या बाबतीत का लक्ष देत नाही?
हं,
पुणे महानगरपालिका किंवा महाराष्ट्र शासन पाटबंधारे विभाग याच्यात का लक्ष घालत नाही? म्हणजे बरेच प्रश्न आहेत.
हं, हं,
आज जी बी एस उद्भवला म्हणून तुम्ही सगळे आपण सगळे इकडं धाव धावत आलो, पण हे किती हजारो किती वर्षापासून हजारो लिटर लाखो लिटर ड्रेनेजचं पाणी याच्यामध्ये मिक्स होतंय आणि आपण घेतोय हे आपल्याला कोणाला माहीत नाही.
हं, हं, हं,
परवा दिवशी नांदेड नांदेडमध्ये जे जिथं जी बी एसचं मेन मुख्य कारण आहे त्या ठिकाणी कळलं, त्या ठिकाणी आल्यानंतर असं कळलं, त्या विहिरी पैसे गेल्यानंतर कळलं की त्या विहिरीला कंपाऊंड वगैरे हा प्रकार नव्हता आणि विहिरीचा कटडा जुना ग्रामपंचायतमध्ये फक्त दीड फूट उंच असलेला कटडा होता, त्याच्यामध्ये एखादं म्हणजे जनावर पडून गेलं होतं तुम्हाला सांगतो.
हं, हं. हं.
ही रियालिटी बसली होती, ह्याच्यामुळे जी बी एस आला.
बरं.
पण आता इकडे जर तुम्ही आलं तर पाहिलं तर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळलं इथं किती कचरा या भागामध्ये. बघा आता तुमच्या समोर पंधरा मिनिटापूर्वी एक चायनीजचा गाडीचा कामगार आला आणि कचरा फेकून गेला.
हं. हो. हं. बरोबर.
ही परिस्थिती आहे साहेब, हे कंट्रोल होणं खूप अवघड आहे तुम्हाला सांगतो.
हं. बरं. आता या ठिकाणी नेमकं काय उपाययोजना केल्या जातात?
या ठिकाणी म्हणजे काय, राज्य शासनाने याला ताराचं कंपाऊंड न करता भिंतीचं कंपाऊंड केलं पाहिजे तुम्हाला सांगतो.
हम्म.
म्हणजे कमीत कमी जो शहरी भाग आहे किंवा खडकवासला धरणाच्या वरती जर पानशेत वरणाच्या खडकवासला धरणाच्या वरतीपर्यंत तुम्ही जर गेले गोरो किंवा खानापूरपर्यंत खूप बांधकामं झाले तुम्हाला सांगतो. ह्या बांधकामांना कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणजे स्थानिक लोकांना ठीक आहे, पण आता इमारतीच्या इमारती झाल्या तुम्हाला सांगतो. याच्या ड्रेनेजची व्यवस्था सरकारने काय केलेली आहे का?
हम्म, हम्म.
पुणे कॉर्पोरेशनने काय केलेली आहे किंवा कोणा ह्याच्याकडे लक्ष कोण देणार? तुम्ही जर आता जर गेले तर अं, सिंहगडच्या पायथ्याला हजारो फ्लॅट तयार, बिल्डिंग तयार आहेत तुम्हाला सांगतो.
हम्म.
पण याच्या ड्रेनेजची व्यवस्था काय केलेली आहे का सरकारने?
हम्म.
मग हे कु- ह्याला कुठेतरी आळा केला पाहिजे, ह्याच्यावरती वचक ठेवला पाहिजे. परत हे धरण कुणाच्या अंडर आहे? कॉर पुणे कॉर्पोरेशनच्या अंडरमध्ये त्याच्यावरती सुरक्षा कवच किंवा आता इथं सगळ्या टपऱ्या वगैरे ह्या जे टेबल वगैरे लागलेत ह्या सगळ्या कचऱ्याची व्यवस्था काय आपण बघितलं तर ह्या सगळ्याची विल्हेवाट लावली गेली पाहिजे.
बरं.
असे बरेच प्रश्न आहेत आणि ह्या पूर्णपणे याचं ऑडिट ऑडिट म्हणण्यापेक्षा पूर्णपणे लक्ष हे गेलं पाहिजे. ह्या दोन्ही बाजूनी, धरणाच्या दोन्ही बाजूनी जी गावं आहेत त्यांच्या ड्रेनेजची काय व्यवस्था आहे ह्याचं एक प्रकारचं ऑडिटच झालं पाहिजे.
हम्म.
मग त्यांना काहीतरी अ, निधी उपलब्ध करून त्यांना फिल्ट्रेशन प्लॅन करून ते पाणी परत यूज झालं पाहिजे, अशा हिशोबाने त्याची क- कार्य व्यवस्था झाली पाहिजे.
आणखी काही अ, नागरिक आहेत आपल्यासोबत, काय वाटतं तुम्हाला?
अ, इथं प्रत्यक्षदर्शी असं आहे की धरण हे खडकवासला महाराष्ट्र भारतामध्ये खूप अ, उत्कृष्टरित्या फेमस आणि सुंदर म्हणून मानले जाते आणि त्या ठिकाणी अ, आजूबाजूला जवळपास सत्तर टक्के हे गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत. NDA सारखी आशिया खंडामध्ये एक नंबर असलेली संस्था बाजूला आहे. DIAT सारखे मोठे मोठे स संरक्षण संस्था आहेत. प्लस तिथं स्कूल पण केंद्रीय विद्यालय आहे आणि अशा ठिकाणी इथं संरक्षण भिंत नाही आहे धरणाला कुठेही, कुठेही कुठेही ग्रिल नाही, कुठेही गेट नाही, कुठेही नागरिक कसेही येतात आणि कुठेही काही सिक्युरिटी नाही कोणाला, नागरिकांनाही. आणि एवढी घाण परिस्थिती, कचरा, प्लास्टिक एवढं पडलेलं दिसतं आपल्याला सगळ्या भागामध्ये. आणि जर गव्हर्मेंट ह्याच्यामध्ये शासकीय यंत्रणा काहीच लक्ष देत नसेल एवढं वर्षानुवर्ष, तर आता हा एरिया काही पी एम आर डीच्या अंडर, काही कॉर्पोरेशनच्या अंडर गेलेला आहे. पी एम आर डीचंही लक्ष नाही, कॉर्पोरेशनचंही लक्ष नाही, स्थानिकांचंही लक्ष नाही. फक्त लोक जाहिरात करून जातात, प- येतात की आम्ही हे काम करू, हे काम करू. मध्यंतरी एक चार पाच वर्षापूर्वी कर्नल सुरेश पाटील यांनी एक ग्रीन थंब याच्या संस्थेच्या माध्यमातून इकडं काही गाळ काढलेले आहे ग- धरणातला, तर तशी काही कॅपॅसिटी वाढलेली आहे. तर त्यातून गव्हर्नमेंटनी काहीतरी अ, त्यांना अनुदान देऊन किंवा अशा संस्थांना पुढे चालना देऊन किंवा गव्हर्नमेंटनी स्वतःहून पुढे येऊन अशा संस्था निर्माण करायला पाहिजे आणि त्या संस्थेला अनुदान देऊन हे जर गाळ वगैरे काढलं तर जवळपास धरणाची कॅपॅसिटी डबल वाढेल. आणि आज अ, खडकवासल्याच्या भागात पाहिलं तर बरेचसे असे शेतकरी आहेत की त्यांना शेती चांगली करतात पण पाण्याचा अभावी ते शेती करू शकत नाही किंवा पाणी प्यायला नाही आजूबाजूच्या एक दोन किलोमीटर गावांवरती. तर हे पाण्याचं नियोजन गव्हर्नमेंटनी खूप चांगल्या पद्धतीत केलं. जसे अटल बिहारींच्या काळात नदी जोड प्रकल्प आले तसे असे छोटे छोटे प्रकल्प यांनी केले आणि गाळ काढला, संरक्षक भिंत बांधली आणि मोठ्याने मोठे मोठे वृक्ष लागवड केले धरणाच्या बाजूने, तर हवामान चांगलं राहील, लोकांना ऑक्सिजन अ, पुरवला जाईल, त्याची वॉल कंपाऊंड होईल अ, ब- झाडांची. आणि तिथं पर्यटनाच्या माध्यमातून पण शासनाने काहीतरी उपाययोजना केल्या तर पर्यटनातून च्या माध्यमातून गव्हर्नमेंटला खूप मदत होईल आर्थिक. आणि तसं तिकीट ठेवूनसुद्धा ते असं गार्डन किंवा मोठं काहीतरी डेव्हलप करू शकतात. तिथं पोलीस फोर्ससारखे सिक्युरिटी ठेवू शकतात काही, की जेणेकरून नागरिकांना, शासकीय यंत्रणांना काही पुढे स सेफ राहील.
नाही नाही, मुख्य आपला जो विषय आहे तो ड्रेनेजचा विषय आहे.
हां, ड्रेनेजचा ड्रेनेजच्या बाबतीत सगळं त्यांनी एक तर अंडरग्राऊंड पाईपलाईन करायला पाहिजे मोठ्या मोठ्या अशा मोठ्या धरणाच्या साईडला, कारण की एस टी पी प्लांट करून त्याची कॅपॅसिटी किती करणार किंवा काय, तर असे मोठे मोठे पाईपलाईन टाकून त्यांनी सर्व एका ठिकाणी आणून कुठेतरी त्याच्यावरती फिल्ट्रेशन, जसे बाहेरच्या देशामध्ये फिल्ट्रेशन प्लांट असतात की खराब पाण्यापासून चांगलं, कुठेही फिल्टर होत नाही.
ड्रेनेजच्या बाबतीत काय करायला पाहिजे? आता या भागामध्ये कुठेही फिल्टर होत नाही पाणी.
इवन ते घाणच सोडली जास्त जाते, फिल्टर तर होत नाही पण घाण सोडले जाते, ड्रेनेजची व्यवस्था नाही.
बरं.
आणि आत्ता एवढ्या दहा वर्षामध्ये इथली रहदारी खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे, कारण की इकडं पर्यावरण चांगलं म्हणून लोक लॉकडाऊनपासून थोडे बाहेर पडत आहे आणि इकडं सगळे डोंगरदरी किंवा हे असल्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून इकडे लोक येतात आणि त्यांना असं सांगितलं जातं की धरण असल्यामुळे तुम्हाला पाण्याची सोय आहे किंवा असे काही प्लॉट पण विकले जातात किंवा असे काही लँड ओनर आहेत की ह्या धरण धरण आहे, रस्ता आहे, चांगलं निसर्गरम्य ह्या परिसरात चांगलं आहे, तर असे काही प्लॉट जास्त रेटनी पण क ग्राहकांना विकले जातात आणि अशा सोयी काही दिल्या जात नाही. तर ह्याच्यामध्ये कोणाचंही लक्ष नाही, ना ग्रामपंचायतीचं पूर्ण लक्ष, ना झेडपीचं लक्ष, ना पी एम आर डीचं, ना कॉर्पोरेशनचं. आणि ह्या गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था आहेत त्यांना कितीतरी अनुदान येत असतं या सगळ्या स्वच्छता प्रकल्पासाठी, पण तेही काही लक्ष देत नाही आणि काहीच कंट्रोल कोणाचा जर नाही. आणि गव्हर्नमेंटने याच्यात त्वरित लक्ष घालायला पाहिजे, त्वरित एक प्लॅनिंग कमिशन याच्यासाठी तयार केलं पाहिजे आणि एक सिस्टीम करून प्रॉपर त्यांनी ह्या धरणाचं हे केलं तर गव्हर्नमेंटला पण ह्याच्यापासून खूप उत्पन्न आहे.
हम्म.
धन्यवाद.
साधारणपणे अ, कुठून कुठून अशा पद्धतीने ड्रेनेज सोडलं जातंय आणि कुठल्या कुठल्या म्हणजे अशा संस्था प्रमुख आहेत ज्यांचं इथं सोडलं जातंय पाणी?
आज जर विचार केला तुम्ही खडकवासला गावापासून पानशेतपर्यंत गेलो ह्या रस्त्याने, त्याच पद्धतीने कुडच्यापासून तुम्ही निळकंठेश्वरापर्यंतच्या रस्त्याने गेला. आता ह्या बाजूला ज्या गव्हर्नमेंटच्या मोठ्या संस्था आहेत ह्या संस्थेचे S T P plant check केले पाहिजे सर्वप्रथम. त्याच पद्धतीने वेंकीज आहे, वेंकीज हॅचरीज म्हणून जी कंपनी आहे त्यांचा एस टी पी प्लॅन्ट आहे का नाही हे मला त्याची माहिती नाही आहे, परंतु असेल तर उत्तम आहे, जर नसेल तर शंभर टक्के त्यांचा प्लॅन्ट हा झाला पाहिजे. आणि हेच जे पाणी येतं आहे आणि संपूर्ण ही जी आता चौतीस गावं आमची महानगरपालिकेत गेली होती त्यामध्ये ही जी दहा बारा गावं आहेत ह्या संपूर्ण प- पिण्याचा पाण्याचा पुरवठा आम्हाला इथून होतो. आणि हे सगळं आता दूषित पाणी, म्हणजे पूर्वी जी म्हणायची की बाबा सोलापूरपर्यंत काय पाणी जात असेल घाण पद्धतीचं सगळं ड्रेनेज, आता ही परिस्थिती आमच्या खडकवासल्याच्या आजूबाजूच्या खडकवासला गावासहित ह्या लोकांना हे पाणी प्यावं लागतंय. ह्याच्यावरती वेळीच शासनाने कुठंतरी कठोर अंमलबजावणी केली पाहिजे, तरच ह्याच्यातून कुठंतरी नागरिकांची चांगलं पिण्यासाठी सोय होईल. अन्यथा ह्याच्यावरती पर्याय फक्त रोज जी बी एस सारखे अनेक आजार येतील, अनेक लोक मृत्युमुखी पडतील आणि परिस्थिती जैसे ती राहील. ह्याच्यावरती कुठंतरी आता राज्य शासनाने, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी बसून एकत्रित कुठल्याही याची वाट न पाहता लवकर अंमलबजावणी केली पाहिजे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
ठीक आहे.
तर पुण्याला जे पाणी पुरवठा करणारं प्रमुख धरण आहे ते खडकवासला धरण आणि त्या धरणाच्या आसपासची ही परिस्थिती आहे. लवकरात लवकर याच्यावरती उपाययोजना केलं जाणं आवश्यक आहे. पाहूयात पालिका यावरती काय पावलं उचलते, राज्य शासन यावरती काय पावलं उचलते. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.